हाय, हॅलो, नमस्कार. तर चला आता आपण नारळी फ्लेवर चहा पाहणार आहोत. म्हणजे नारळ, आपण देवाला जो नारळ फोडतो तो नारळ फोडल्यानंतर त्याचं जो करवंटी, अर्धी करवंटी असते त्यामध्ये आपण चहा बनवणार आहोत. तर ते करवंटी मी असं साफ करून आणि बाहेरचं ते काढून घेतलेलं आहे आणि आपण आता गॅसवर थोडीशी ते जाळणार आहोत की जेणेकरून त्याचा जळल्यानंतर स्मेल वरती येणार नाही. तर बघा करवंटीचे केस कसे जळत आहे, ते गरम झालेलं आहे आणि आपण आता चहा करणार आहोत. तर प्रथम पाणी टाकलेलं आहे. बघा किती छान नारळी फ्लेवर, आता नारळाचा फ्लेवर त्यामध्ये चाललेला आहे. तर पाणी गरम करून घ्यायचं. आधी गरम करून घेतल्यामुळे त्यामधील फ्लेवर, नारळाचा फ्लेवर खूप छान अशा प्रकारे त्या पाण्यामध्ये उतरेल. तर कधीही नारळी म्हणजे करवंटी चहा पिल्याने किंवा नारळी चहा पिल्याने आपले बरेचसे आजार कमी होतात. तर बघा आपण आता आपलं पाणी गरम झालेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपण मसाला टी प्रमाणे करणार आहोत. त्यामुळे आपण जो चहा पावडर टाकलेली आहे त्यामध्ये तुळशीची पाने वाळून त्याची थोडीशी पावडर बनवलेली आहे आणि ते चहापत्तीसोबत टाकलेले आहे, जेणेकरून आपल्याला तुळशी फ्लेवर पण येईल. तर हे आयुर्वेदिक चहा असल्यामुळे आपण त्या चहामध्ये थोडीशी साखर टाकणार आहोत आणि खूप छान अशा प्रकारे कमी गॅसवर आपण चहा आपला शिजून घेणार आहोत. बघा चहा शिजण्याची प्रोसेस चालू झालेली आहे आणि अशा प्रकारे आपला चहा उकळून आलेला आहे. तर का बघा फ्लेवर पण कसा दिसतोय आणि चहा पण किती छान अशा प्रकारे उकळत आहे. तर अशा फुल गॅसवर चहा उकळल्याने काय होतं की त्या करवंटीचे बाहेरचा फ्लेवर जे आहे नारळाचा ती त्यामध्ये जाणार आहे. बघा किती छान अशाच प्रकारे चहा आपला उकळत आहे. आयुर्वेदिक चहा असल्यामुळे की आता आपण अद्रकचे थोडे थोडे तुकडे टाकणार आहोत. आपला आयुर्वेदिक चहा असल्यामुळे आपण त्यामध्ये दुधाचा उपयोग करणार नाहीत. ते चहा असा शिजून देणार आहोत आणि थोडासा कमी झाल्यानंतर आपण ते एका ग्लासमध्ये सोलून घेणार आहोत, शोधून घेणार आहोत, सॉरी. तर बघा किती छान छान अशा प्रकारे चहा उकळत आहे आणि नारळाचा फ्लेवरही त्यामध्ये जात आहे.
असा चहा कोणीही पिला नसेल. चवीला जरा असा थोडा वेगळा लागतो, पण ही खूप छान आयुर्वेदिक घसा दुखणे किंवा सर्दी खोकल्यावर खूप छान असा आयुर्वेदिक चहा आहे. आपण बघू शकतात ते नारळाची करवंटी ही पूर्ण जळलेली आहे. बघा, आवाज पण टिकटिक असा येतो. तर अशा प्रकारे पूर्ण नारळाची करवंटी जळाली आहे आणि चहा आता आपण एका ग्लासमध्ये उकळून घेतलेला आहे आणि पूर्ण नारळाचा तुळशी अद्रक फ्लेवर चहा आपला तयार झालेला आहे. बघा किती थोडासा असा मी आटून दिलेला आणि थोडासा तयार झालेला आहे. तर नक्की तुम्हीही करून पहा. Bye bye.